जय श्रीराम गाईज, आम्ही आज आलो आहे मरी माता माता मात.
मराई मातेच्या मंदिरात, जिथं इथे नदीला खूप पूर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं पूर आलेल्यामुळे खूप मासे यानी की फिशेस पण येतात. यामुळे इथं खूप असे फिशिंगला पण फिशरमॅन्स आलेले आहे. पहिले हा रस्ता खूप कडक होता पण
खडक म्हणजे उबड खाबड होता
आणि मग नंतर त्याला नीट यूज करून त्याला आता कॉन्क्रीटचा बनवलं.
करून कॉन्क्रीटचा केला. चला आपण जाऊ आता मराई मातेच्या मंदिरात.
मराई मातेचे.
तर पेरूची वाडी बी इथून जाऊ शकते तुम्ही.
सो हे एक मंदिर एक ठिकाणी स्थित आहे. ही एक मुंगसऱ्या नामक गावातली. तुम्ही अगर इथला फेमस हिल स्टेशनला याल तर इथं खूप सारे हिल स्टेशन.
फेमस स्टेशन आहे पेरूची वाडी. तिच्या ब्लॉग मध्ये बघितलं दरेबाई माता मंदिर आणि इथं कोणती
मराई माता.
Mariaai mata मंदिर ती मुंगसरे गावातली आणि ते दर्याई माता मंदिर दरी गावातली होती.
मर्या माता मंदिर गावातली.
दोन्ही गावं शेजारी शेजारी आहे. दोन्ही गावाच्या आसपास एक खंडेराव टेकडी म्हणून प्रसिद्ध आहे, जी तुम्ही ट्रेकिंगसाठी येऊ शकता. खंडेराव टेकडी आता पावसाच्या वातावरणामुळे दिसत नाही. तसंच दर्याई माता मंदिर पण एक ट्रेकिंगसाठी चांगलं डेस्टिनेशन आहे.
आणि इथं खूप सारा पूर आले.
हा,
इथं पूर आलेला काही तिथं एक छोटासा वॉटरफॉल निर्माण झाला.
येस येस.
या बघ. सो ही आहे ती वॉटरफॉल. या सारखं एक बंधारा केला आहे, त्याच्यामुळे एक वॉटरफॉलचा आणि तुम्ही पाहिल्यामध्ये एक मंदिर आहे. शकता की ते असा वॉटरफॉल आहे. सो इथं एक असं गणपती विसर्जन करायला काय असं करायला एक खूप रिस्की प्लेस आहे, ज्याने की आपल्याला लांब राहायला पाहिजे.
3, 2, 1. ही मुंगसरे गावातली आळंदी नदी आहे. ही आळंदी नदी मधून येते.
आळंदी धरणापासून येत आहेत. आळंदी धरणापासून, आळंदी धरण मुंगसरे गावातली एकमेव नदी.
तिला आसपासच्या डोंगराचं, दर्याबाईच्या डोंगराचं तसेच इतर आसपासच्या गावांचं पाणी येतं. त्यामुळे या नदीला थोडका जरी पाऊस जोरात झाला तरी या नदीला पूर आलेला असतो आणि हा ओसंडून बंधारा वाहत आहे. या Mariaai mata मंदिराजवळ सिमेंट कॉन्क्रीटचा जागा केलेली आहे, जिथे की नवरात्रात घट बसवले जातात. आज मुलांसोबत आम्ही सायकलवर आलो होतो. याच परिसरात शेळ्या बकरे चारणारे लोक सुद्धा या निसर्गरम्य वातावरणातून येतात.
तिथं ते मंदिर आहे जे आपण वाट बघत होतो. हे मंदिर आहे जिथं यायची आपण खूप वेळ वाट बघत होतो.
सुंदर अशी सुबक मूर्ती आहे आणि जुना प्रचलित देवीचा जो अवतार आहे, जो बैलगाडीवरती अवतरलेला आहे, त्या बैलगाड्या सुद्धा इथे आहेत. इथे नियमित एक पुजारी असतात, जे गावातले साठे पुजारी म्हणून ओळखले जातात. Mariaai mata मंदिर परिसरात या ठिकाणी देवीच्या वेळेस म्हणजे नवरात्रात घट बसवले जातात. त्याच घटासाठी मागच्या वर्षी वापरलेले हे मडके बघू शकतात. देवीचं खरं वास्तव्य हे या ठिकाणी होतं, पण नंतर ग्रामस्थांनी ठरवून देवीचा मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि ह्या मोठं RCC मध्ये मंदिर उभारण्यात आलं. तरी पण काही भाविक एक श्रद्धेपोटी या ठिकाणी सुद्धा दर्शनाला जातात, नैवेद्य ठेवतात.
आता आम्ही दाखवणार आहे की याची एक्झॅक्ट लोकेशन आणि एक्झॅक्ट एक्झिट कुठून आहे. सो अगर तुम्ही इथून याल तर तुम्हाला एक राईट साईडला एक असं मंदिर दिसेल, तिथे ऑपोजिटला राईटला इथून एक
हे मंदिर
या मंदिराच्या ऑपोजिटच इथे एक मंदिर, इथून एक असं सिमेंटचा रोड राहील, तिथे या सिमेंटच्या रोडने आपण तिकडे जाऊ शकतो.
तुम्हाला याची एक्झॅक्ट लोकेशन का कुठं बनलेलं आहे ते सांग. इथून येताना मुंगसरे गावात आहे, मुंगसरे फाटा ते मुंगसरे गाव, इथे एक मंदिर आणि त्याच्या समोर आपल्याला एक सिमेंट रस्ता दिसतो, सिमेंटचा रस्ता दिसेल आणि इथे ते बांबूचे झाड बी आहे. तुम्ही या बोर्डनी बी समजू शकता की इथं हे मंदिर आहे. रावाचं मंदिर आहे पण त्याला लॉक लावलेला आहे, आपण मंदिर नाही जाऊ शकतो.
पण जसे तुम्ही बघू शकता की याच जस्ट मंदिराला एक खेटून म्हणजे एक असं बायपास रोड आहे, त्यांनी पण तुम्ही येऊन इथं या मंदिराला भेटू शकता.
दर्शन घेऊ. Guys,
so hi guys, अगर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलेला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, लाईक आणि सबस्क्राईब
आणि लाईक आणि सबस्क्राईब.
आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करायचं विसरू नका. धन्यवाद.